नमस्कार मित्रांनो, आज आम्ही आलो होतो एका नर्सरीमध्ये.
ह्या ह्या बहुतेक चार फुलं असणार मग.
जरा असं झाडे घ्यायची होती आपल्याला. काय कुठची कुठची घ्यायची आपल्याला झाडं रे? दोन चार प्रकारची झाडं घ्यायची आहेत. तर बघूया आपण नर्सरीमध्ये काय काय कुठच्या प्रकारची झाडं भेटतात ते बघूया. हे बघा, सुप्रभा नर्सरी, मुक्काम पोस्ट कोकेसरे.
काका, लिचीचे कुठे ठेवले आहेत? लिची, लिची, लिची. हा, शेडीत नाही, त्यांनी ते वेगळे ठेवले, तिथे चेरी ठेवले.
नर्सरी आपली.
आंब्याचं काढ.
तोतापुरी.
ही माका चेरी वेगळी वाटतं
किती हवे
खायची
आपल्याकडे हा ना.
तुम्हाला?
आमका एकच हवा, एकच हवा ना?
पण बघूची आहेत ना आधी.
बघ आधी दाखवा आमका कसला आहे त्या. अच्छा, हां हां, ओके, ह्याच आहे. हां, ह्याच आहे त्या.
एकच आहे. अजून ठेवलेत कुठे आहेत?
एकच आहे.
हा, बाकीची नवीन इली खय ठेवलास गो? ती चेरी.
भरलेले कुठे आहे? ती चेरी.
चेरी ना आमका ह्या.
असली असलीच बघ असली.
एक असं अजून होतं.
नाही सपली, ते दिवशी दिले गिराकात.
त्यांनी
ह्याच घेऊया.
नाही असलेली.
हां,
हम्म.
मग एवढाच आहे. ते दिवशी दिलेली
तेच बोलते, दोन होती झाडं.
ही ही ना लिची वेगळी,
त्या दिवशी मी दिलेली.
ती ही
चेरी वेगळी आहे.
ती चेरी, ती चेरी, ती पण लाल चेरी अशी धरतात बघा एवढी.
ही लाल चेरी.
ती लाल चेरी नाही इलेली, भरलाच नाही ना.
हे हवं आहे ना?
ती लिची. चेरी, ती लिची.
तर ते बोलते लिचीचं कितीपर्यंत येणार झाड? लिची. जा तुम्ही फक्त.
जायफळचा दाखवा एक. खंय आहे? वर आहे.
कशाचं काय काय घेऊ फुलाचं बिलाचं हे बघ.
ते कसला भरला श्रुती?
ती शेवंती, शेवंती काय ते म्हटलं.
चाफ्याचा आहे. हे बघ, ही भारी वाटत ना. वाव, जास्वंद बघ एवढे मोठे. संकरित जात आहे ना जास्वंद म्हणजे. केवढा हा बघ, ह्या फुल केवढा आहे बघ ना मोठा. ह्यातला घेऊया.
काय कुंडी कुंडी लावू, कुंडी घेऊ का आधी?
या जास्वंद कोणते घेऊया असेल ना यांच्याकडं. बांधवाडी ह्याचे बांध
हो यार. अरे
तिकडचं.
सिस्टम भारी आहे पाणी घालायची.
हैया ठेवूया, कोणतरी लागलाय, ह्या पण लागलाय आणि पाल येत आहे आता पाल.
हम्म.
जायफळ ना.
हम्म.
ह्या जायचं.
ह्याचा जायफळाचा, ह्या जायफळाचा चांगला देवा.
चांगलाच आहे हो, बघा.
माहीतच घेऊया.
खयचं घेता? ह्या पण चांगला आहे,
ह्याच घेतो.
या डिरी फुटलेला आहे.
पण ह्या पाडसारला आणि आता पाला येते दुसरा.
हा, माहीतच देवा.
हम्म हम्म.
हा कसा?
150 रुपये त्याचं.
सकाळ 150 रुपये फॉर्मॅट फिक्स आहे वाटतं.
हे भारी पद्धत आहे ना पाणी घालायची. शेवट
अच्छा.
अजून काय श्रुती खायची बोलला फुल
खरा काय ते
कसा वाटतं मला.
शेवंतीची आहेत काय?
शेवंतीचा नाही, एकच येतो.
बाकी फुलामध्ये खायचा काय?
फुलांमध्ये हव्या तुम्हाला?
हा
हा
मग हे डच गुलाब वगैरे आहेत, अबोली आहेत, जास्वंद आहे,
शेवंतीचा.
अबोली अबोली नको.
जास्वंद
ती कसली
सफेद कनेर
खंय ठेवलं
फुलं?
वगैरे आहे.
जायफळ आणला?
ती लिचीची आहेत का?
चाफा आहे.
नाही नाही,
ती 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 वरची.
कुठली?
ती बकुळ आहे का?
बकुळ आहे ते.
ती बकुळ आहे.
अरे बाप्पा
सोनचाफा आहे.
आता देशी बाय.
हा देते. मी मूळ सांगते.
आहे ती.
गेल्या वर्षी नेलेला मेला
हा मग गेल्या वर्षी मेला त्या. अरे चाफो घेऊया.
तो.
यो सोन चाफो.
कोणता पो कशा काही लावणार आहे?
हा ते लाव घराजवळ ना.
घराजवळ त्याची चान्स नाही. म्हटला होतो पण ते नेऊन वर लावलंच तर
वर नको.
मग घराजवळ काही लावची.
मग कसला फुलाचा घेऊया?
बकुळ वगैरे बकुळ आहे.
काय फुलाचा आहे या?
हा बकुळ, सफेद कनेर आहे. आता भरतायत वाटतं.
ह्या बकुळाचं झाड.
हे हे
हा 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 नाही ते चेरीचा दाखवा ना आमका.
चिकूचा घेऊया नको, चिकू नको ना.
हा चिक्कू कशा या ह्याच्यातला खायचा घेऊया फुल एक घेऊया ना जास्वंद.
ही अमेरिकन जास्वंद आहे, मोठी आहे.
ही लालवाला घेऊया. हे किती रुपया?
घे खायचं ते
90 काहीतरी.
आपण ठरवू. बरोबर.
या किती 30-40 रुपये असेल.
कुठली?
ह्या
नाही,
नाही 90
मग एवढे महाग?
90.
जास्वंद पण महाग आहे तुमच्याकडं.
कसं घे काय
देवा देवा ह्या
ते येताना काढ.
कुठलं काय?
चेरीचं बघूया.
चेरीचा दाखवा.
ह्या कायचं झाड?
चंदन.
चंदन. हा चंदन नको नको.
चंदन नको. <laughs>
लय पैसे येते.
ह्या कसं झाड आहे चेरीचा?
हे लय मोठी कुंडी आहे जी, छोटी कुंडीवाली नाही. हा
नाही,
ते फुलूक लागले म्हणून माती दिली तिने पप्पानीस.
हे आता नवीन आलेत म्हणून त्याच्यात भरलेत ते आता.
नवीन इल्ली झाडं ही.
म्हणजे नवीन आलेले हे भरले आहेत.
एका केवढी फळा येतात?
बारीक बारीक रे, लाल लाल अशी एवढी चेरी.
नाही नाही, ते आपल्याकडे पण हा त्याची पानं वेगळी आहेत. ती पण चेरीचा.
ती बर्ड चेरी आहे. ती बर्ड चेरी म्हणजे त्याच्या फक्त ती हे खातात, पक्षी खातात ना, ती बर्ड चेरी. आणि ही चेरी आपण खातो.
ही मोठी आहे जरा.
हा ही मोठी. आणि बर्ड चेरी असतात ना, ती पाखरं येतात, ते बारके बारके एवढे एवढे छोटे छोटे असतात.
त्याच्यातली घेऊया.
हा ह्या किती रुपया?
ही
सर सांगतील काय तुम्ही बघा कोणतं घ्यायचं वगैरे.
एकदा रेट चांगला असता तर पटकन उचलला असता आम्ही.
विचारून ते हा.
या हां, पपनीस पपनीस घेऊया की.
नीलफणस आहे, पपनीस आहे, अंजीर आहे.
जांभळा धरले ते का? आंबे कसे विकतात हो? आंबे विकतात काय?
हा, पण अजून काढले नाहीयेत सरांनी.
हां.
काढले होते ते गेले सगळे. पेरू वगैरे आहे, चिक्कू आहे.
लाल जामाचा आहे, लाल जामचा आहे.
नवीन चिक्कू आलाय, सपोटा चिक्कू तो आहे काय?
त्यामध्येच तिकडे आहे मोठीवाली.
चेरी दाखवू?
बर्डचेरी नाही, मोठीवाली तीच ती म्हणजे दाखवतात तीच.
त्याच्यामधले म्हटलं मोठीवाली आहे तिथे पाठीमागे बघा आधी, विचार आधी.
सर, त्यांना बर्ड चेरी दाखवू का?
बस गेली ना, बघ इथे चेरी आहे. शालीला सांग, शालीला गेला.
चालेल.
जरा चेरीचं झाड दाखव.
हा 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 हा. चाली काकी, चाली काकी.
जरा पाणी बंद कर सांग.
हम्म.
Star fruit.
खायचा स्टार आहे आपल्या त्या टाका वरती ना.
हा, माहिती आहे, माहिती आहे, तुला सांगितलं जास्त.
हं, मग
लवंगीचं बी, लवंगीचं बी, लवंग.
हे काय? लवंग.
ही मिरी.
मिरी नको.
मिरी हा
हा, आली.
काय आहे चेरी?
म्हणतात ते येतात का चांगली फुलं.
भरली असतील ना.
ही बघ, ही.
चेरी आहे.
ही चेरी.
ती त्याच्यातलीच आहे ही?
एवढा मोठा घेऊन कसं जाशील? मोठी चेरी बोलतात ते.
चेरीमध्ये पण खूप खूप. हे मॉइश्चरायझर आहे, हे हँगिंग आहे.
ते नको, ते नको ना ते.
हम्म.
शेवंती सरबट ते सुकलेलं त्याच्यामुळे दाखवलं नाही, एकच आहे.
शेवंती कुठची?
ती
ती
ही साईडला
पांढरीवाली आहे,
सुकली आहे ती.
हा, त्याच्यामुळे दाखवलं नाही.
पांढरीवाली ना.
हे दाखवलं, हे हँगिंगचे मॉइश्चरायझर, बट हे दुपारपर्यंतच असतात, संध्याकाळी ते फुलत नाही, सकाळचेच असतात.
पुढं लाव्या आहे त्याला त्याला कोणती सकट.
हा.
पुढं नको ना. ठीक आहे.
चाफा वगैरे आहे भरपूर.
मित्रांनो, ही आंब्याची जात बघा केवढी आहे. केवढा मोठा आंबा आहे बघा.
डाळिंबाचं बघ, डाळिंब.
हा, कसली जात आहे ही?
हा,
कसली जात आहे आंब्याची?
या
हो, चांगलं लावलं होते पण जगला नाही त्या.
या मोठा हो कॉरेज हे बारके अजून फुलतात म्हणजे ते काय धरणार ते का?
घेऊया.
घे घे पहिल्या काय तर घेऊया.
हा काय म्हणजे गेल्या वर्षी पण लावलं, ह्याच्यापेक्षा मोठा होता, त्या नाही फुलला. बघ जरा काय तर.
या चांगला वाला घे. या फुटलेला ह्या घ्या बघ. एका डाळ्यात जास्त आहेत.
या वाकडा गेला इकडं.
हां मग सरळ वाला घे. ही बारकी आहेत बाकी.
हीच बारकी आहे.
चल ह्या घे मग. हा सिंगल उभा आहे आता.
ह्या
बाकी खायचा आहे, सरळ उभा वाला खायचंच नाही.
फुलला नाही आपण.
काय आंबा आहे यार, दिल खुश आंबा आहे. हा 10 भरले तरी.
घेतो डाळिंबाचा.
माझा हात केवढा आणि आंबा केवढा बघा.
काय ठेवायला पाहिजे आणि मग काय ते काय भरपूर
ते खाली पडलेले पण आहे ते पिके आंबे.
पल्पसाठी यूज करतात.
अच्छा ते खाऊसाठी नाही,
होतो ह्यो चांगला आहे, कसो चांगलं ते त्यांचं.
पल्प करतात.
अच्छा पल करतात. हा ज्यूस.
हो. तुम्ही याचं बनवाल ना, ते आपण हे बनवतो बघा, गुळ आणि मोहरी हिंग टाकून बनवतो.
कसला आंब्याची जात बोलले ते?
उद्या उद्या काढणार.
कसली कसली आंब्याची जात बोलले ते?
सगळे गेले सगळ्यांची मागणी
तिथीवाली
वनराज.
आहे.
वनराज.
ते आंबा एक नंबर असतो
तो एवढा आहे.
हा एक एक किलो, एक एक किलोचं ना.
चेहरा एवढा होतो एक एक.
आता उद्या आता काय माणसं आली तर खरं आहे. असं झालंय की कोण माणूस मिळत नाही.
चल
काय काय घेतलंस ते आधी बघ.
आता त्या लिंबूचं झाड केवढा लिंबू आहे, लिंबू आहे. आता आपण काय काय घेतलं?
डाळिंब,
हा हे घ्यायचा डाळिंब आणि काय लिचीचा घेतला ना एक लिची आणि काय
मिरची, जायफळ.
जायफळ. बस झाली. चल कशा वेळ घाले उगाचच.
तुझा पण ही कशी आहे तुला
चल आपण गाठी या. ती कनेरी जास्त घेऊया की
आपण घेत असलंस तर घे ना.
गुंडी हवी बाहेर.
कोणती आणूची लागेल?
म्हणजे ती ब्लॉक काढूच लागत. त्याची चांगली आहे, दोन तीन प्रकारची घेऊ तुम्ही पण.
ही मोठीवाली घेऊया बघ.
ठेवूक लागली ना तो ह्या याक ह्या याक आणि ते पिवळावाला ह्या.
सध्या ह्या घेऊया. माका आवडलंय. विठ्ठल कुंभार.
कुंडी बघत होती ती.
नाही
हा.
चेरी बघत होतो ना?
चेरी नको म्हटलंस ना.
नको, चल बस झालं, चल. कुंडे नाही तुमच्याकडं?
नाही, पूर्ण नाही. काय ही इंडियन क्रिसमस आहे ती.
जा. ह्या बागेत फक्त खायची
ती पण बरी होती गेटला लाव. ती मोरपंखी.
ही.
ती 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 आपण लावला ते होता त्या सुकला मेला तो.
हा हाय, ऊन आहे ना आपल्याला लय, त्या उन्हात तर.
लावकच लावकच मिळाला नाही म्हणून तुझं पाणी हवा.
हो ना. ते पैसा किती बोलते.
डाळिंबाचं घेताय तुम्ही?
डाळिंब घेऊया.
त्याचे 400 झाले.
400.
हा.
आणि डाळिंबाचं कसं?
डाळिंब डाळिंब आत्ता आलेलं ना ते.
या बागेतला फक्त आपल्याला एक आंबाच आवडलाय बाबा, एवढा मोठा आंबा.
नाही डाळिंबाचं काढून ठेवलेला.
हा हा, एका ह्याच काढून ठेवलेला आपण डाळिंबाचा. त्याच मुतकं बोलले काहीतरी काढून ठेवलेला आपण विसरला.
सर 130.
130 टोटल किती आले आता?
500 520
530. 500 घेऊन टाक.
530 झाले.
500 घेऊन टाका.
520 ना.
सरांना सांगा, मी काय सांगू.
जा सांगून.
मोठे मोठे लागले.
बाहेर घातलं म्हणजे सुप्रभा नर्सरी काही रे चेरी काही नापणे. तर आम्ही किती 4 प्रकारची झाडं घेतली आम्ही. कुठचं रे? एक डाळिंब, जास्वंद, लिची आणि जायफळ.
डाळिंब, लिची, जायफळ.
हे बघा.
बघा. चला, कोणाला इथे बागेमध्ये यायचं असेल तर इथे नादवड्यामध्येच बाग आहे ही, नर्सरी आपली. इथं खूप प्रकारची झाडं भेटतात. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. चला, आणि या नर्सरीला व्हिजिट द्यायची असेल तर जवळच आहे आपलं, वैभववाडीपासून काहीतरी 2-3 किलोमीटरवरच आहे. तर नक्की या नर्सरीमध्ये भेट द्या. चला, बाय बाय.